माहेर संतांची. असं जे पावन पवित्र अशी आरवी भूमी आहे, जी संतांची भूमी आहे, त्या संतांच्या आरवी भूमीमध्ये आपण आज या भागवत रूपी सप्त्याला श्रवण करण्यासाठी ऐकलं इथे जमलेलो आहे. आज भागवताच्या प्रथम स्कंदाचं विवेचन झालं असं मला वाटते आणि आज मला जी संधी प्राप्त झाली ते म्हणजे ब्रह्मवादिनी मायबाई महाराजांचं जीवन चरित्र सांगायचे. मायबाई का पुरा पसारा, एक पल में आळकोजी तारा. मायबाईंचं जीवन साधं नाही आहे. मायबाईंना आपल्या समोर प्रकट करणं ते साधी गोष्ट नाही आहे. ज्यांनी एका वरद हस्तामध्ये आळकोजी महाराजांसारखा शिष्य घडविला अशा ब्रह्मवादिनी मायबाई महाराज. कित्येक तरी साहित्यांनी त्यांना पिसाट म्हटलं, कोणी अवलिया म्हटलं, पण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यामध्ये मायबाई महाराजांना ब्रह्मवादिनी म्हटल्या गेलेलं आहे. ब्रह्मवादिनी म्हणजे काय? ज्यांनी एका ब्रह्माचा निनाद एका क्षणामध्ये, एका निमेषामध्ये केला, असा ज्यांचा अधिकार आहे त्यांचं नाव म्हणजे मायबाई महाराज. त्यांचं पहिलं नाव जानकूबाई, माहेरचं नाव जानकूबाई देशपांडे आणि नंतरचं त्यांच्या म्हणजे सौ जेव्हा त्या श्रीमती झाल्या, म्हणजे त्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांचं नाव होतं सीताराम पंत पांडे यांच्यासोबत मायबाई महाराजांचं लग्न जुळलं. नंतर त्या आर्वीमध्ये वास्तव्यास आल्या. त्यांचं प्रारंभिक जीवनाचा काळ जो साधनेचा काळ होता तो पिसाट अवस्थेचा होता, अवलिया अवस्थेचा होता. जेव्हा त्यांचं जीवन चरित्र आपण वाचतो आपल्याला लक्षात येते त्यांचं अलमस्त असं वंदनीय महाराज एका भजनात फार सुंदर लिहितात, अलमस्त पिलाया प्याला जिस प्यालेने मन ढाला. म्हणजे गुरु जेव्हा गुरुचा बोध होतो, गुरु साक्षात्कार होतो, एका साधकाचं जीवन कसं होतं तर अलमस्त त्याचं जीवन होते. तेव्हा तशी अवस्था मायबाई महाराजांची प्रारंभिक जीवनामध्ये होती. नंतर त्यांना जेव्हा गुरुबोध प्राप्त झाला, गुरु आशीर्वाद मायबाई महाराजांना प्राप्त झाला, तेव्हा त्यांना एक ब्रह्म साक्षात्कार प्राप्त झाला. मायबाई महाराजांचं जीवन आपण जर पाहिलं तर त्यांच्याजवळून फार सुंदर अशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मायबाई महाराज कोणतंही वाक्य बोलायच्या पहिले हरी हरी आणि शेवटी हरी हरी लावायच्या. म्हणजे काय तर प्रत्येक क्षणोक्षणी नामस्मरण व्हावं, नामचिंतन वैष्णवांची जोडी अनंत पापे कोटी गेली त्यांची. म्हणजे नामचिंतनाचा किती मोठा अधिकार आहे हे त्यांना समजून या जगाला सांगायचं होतं. त्यांच्या जीवनातून आपल्याला काय शिकायचं आहे तर आपल्याला ब्रह्मस्थिती, त्या मूळ स्वरूपाला, तुका म्हणे माझा आठवा मूळ लवकरही पाठवा, त्याच्या मूळ स्वरूपाला आपल्याला प्राप्त व्हायचं आहे. त्यासाठी जी नित्य आपण साधना करतो ती आपल्याला मायबाई महाराजांकडून शिकून घ्यायची. मायबाई महाराजांचा अधिकार किती मोठा आहे. मायबाई महाराजांची आपण गुरु परंपरा पाहिली तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतायांचा मूळ शिष्य, इथून जे आदिनाथापासून भगवान शिव शंभू शंकरापासून प्रारंभ झालेली जी गुरु परंपरा होती आणि जी शेवटी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, श्रीमद परमहंस समर्थ सद्गुरू लहानुजी महाराज, परमहंस सद्गुरू सत्यदेव बाबा या तिघांपर्यंत आलेली ही पावन पवित्र अशी गुरु परंपरा आहे. त्या गुरु परंपरेचा आपण अभ्यास केला तर प्रथमतः आदिनाथ मग मच्छिंद्रनाथ, मग गोरखनाथ, मग निवृत्तीनाथ आणि इकडून मग निवृत्तीनाथांच्या जवळून मंत्र घेणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीतून मंत्र घेणारे हैबतीनाथ महाराज. मग ती गुरुपरंपरा बेंडोजी बाबांपर्यंत आली भुईखेडला, तिथून ते चालत चालत सीताराम पंतांजवळ आणि तिथून मग ब्रह्मवादिनी गुरुमाता मायबाई जवळ ती गुरुपरंपरा आली. अशा या ब्रह्मवादिनी गुरुमाता मायबाई महाराज त्यांचा अधिकार फार मोठा. वंदनीय महाराजांच्या साहित्यामध्ये पदोपदी जागोजागी आणि आपल्या चरित्रामृत ग्रंथामध्ये पूज्य बेलूरकर दादांनी असो किंवा अनेक संतांनी असो, प्रज्ञाचक्षु प्रेममूर्ती गुलाबराव महाराजांनी असो, अशा अनेक कित्येक संतांनी मायबाई महाराजांचं वर्णन आपल्या ग्रंथामधून केलं. त्यावेळी मायबाई महाराजांचा अधिकार फार मोठा होता. पंढरपूरपर्यंत मायबाई महाराजांची त्यावेळी ख्याती होती. वंदनीय महाराज एका ठिकाणी लिहितात, धन्य धन्य जानकूबाई लोकमंती मायबाई. त्यांचं नाव जानकूबाई होतं, पण त्यांचा जो प्रेम होता या जनसमुदायावर, त्यांचं जे प्रेम होतं ते जे प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करायच्या, प्रत्येक व्यक्तीला एक हरिस्वरूप, सिया राममय सब जग जानी करहु प्रणाम जोरी जग पाणी, किंवा विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ या सिद्धांताप्रमाणे, या न्यायाप्रमाणे या विश्वाला त्या पाहत होत्या. हा त्यांचा अधिकार होता. तो प्रत्येक जीव शिव हा भगवंताचा अंश आहे आणि त्याला भगवंता स्वरूपच त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. सीताराम पंत मायबाई महाराजांची जेव्हा पिसाट अवलिया अवस्था होती तेव्हा त्यांची खूप सेवा त्यांनी केली. नदीवर त्यांना आंघोळ घालून द्यायची, स्वतःच त्यांना लुगडं घालून द्यायची. नंतर जेव्हा पतींचं निधन झालं, सीताराम पंतांनी समाधी घेतली, त्यावेळेस एक अलमस्त अशी वैराग्याची धार माईबाईमध्ये चढली आणि त्या पूर्ण ब्रह्म साक्षात्काराच्या इकडे वळल्या. त्यांनी आपलं केशांचं मुंडन केलं. त्या काळी सती प्रथा होती, मुंडन करावं लागेल, पांढरे वस्त्र घालावं लागेल, तसा तो काळ. आणि मायबाई महाराज म्हणजे ऋग्वेदी ब्राह्मण कुळातल्या त्या उत्पन्न होतं, त्यांचं ब्राह्मण कुलोत्पन्न त्यांचं देह होतं. त्या कारणानं त्या भगवत साक्षात्काराकडे, भगवत आराधनेकडे त्यांचं जीवन प्रारंभिक काळापासून झुकलेलं होतं. मायबाई महाराज अचानक वळल्या असं नाही, त्यांचं आधीपासून जन्माला आल्या तेव्हापासून त्यांचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे ब्रह्म साक्षात्कार. संतांचा हाच अधिकार असते, संतांचं हेच म्हणणं असते. संत एका विशेष उद्देशासाठी या भूतलावर अवतरित होतात आणि हे प्रत्येक संताचे कार्य असते, तो संत ते कार्य करतो. एका वेळेसची घटना आहे, मायबाई महाराजांच्या जीवनातली फार सुंदर अशी घटना आहे. मायबाई महाराज त्यावेळेस खूप प्रसिद्ध झाल्या, तेव्हाची अशी काळातली घटना आहे. तेव्हा मायबाई महाराजांच्या मठामध्ये पंगती बसायच्या, फार फार दूर दूरपर्यंत, 8-8 10-10 रात्री 12-12 1-1 2-2 वाजेपर्यंत पंगती बसायच्या. आणि मायबाई महाराजांना प्रत्येक जीवाला एक ब्रह्म आहे, तो एक ब्रह्म आहे असा भाव त्यांचा असायचा. म्हणून ते प्रत्येक जीवाची सेवा ही कसं तर भगवंत आहे हे समजून करायचे. ते एकदा काय झालं, एकदाचा फार सुंदर प्रसंग आहे.
मायबाई महाराजांच्या मंदिरामध्ये दरवर्षी रोजप्रमाणे पंक्ता बसल्या, फार पंक्ता बसल्या. दुपारची वेळ लोटली, तिकडे सायंकाळी लोटली, रात्रीचा वेळ प्रारंभ झाला आणि जो वाढणारा होता मायबाई महाराजांना वाढणाऱ्यांनी आधीच मायबाई महाराजांनी सर्वांना सांगून ठेवलं होतं, तूप वाढायचं, चांगलं वाढायचं, थोडं थोडं नाही वाढायचं. त्यांना ते पटे नाही, कारण की त्यांचा भाव होता जसं नामदेवराय कुत्र्यामागे तुपाची वाटी घेऊन धावले होते आणि त्यांना ब्रह्मसाक्षात्कार तेव्हा झाला, तसंच मायबाई महाराजांचा भाव होता की प्रत्येक व्यक्ती हा कोण आहे, ते एक ब्रह्म आहे, एक भगवंत आहे, तो हरी आहे, हा त्यांचा भाव असायचा. मग मायबाई महाराजांनी आधीच सांगून ठेवलं होतं वाढणाऱ्यांना की तुम्ही काय करा, तर तुम्ही तूप वाढणाऱ्यांना आधीच सांगून ठेवलं, भरभरून तूप वाढा, काहीच कमतरता नाही भगवंताच्या दयेने. पण अचानक असा प्रसंग ओलांडला की मठातलं तूप संपण्यात आलं. मायबाई महाराजांजवळ सेवकगण गेले, मायबाई महाराजांना म्हटलं की मायबाई तूप संपत आलं. मायबाई महाराजांना थोडंसं वाईट वाटलं, म्हणे जिथपर्यंत तूप चालते तिथपर्यंत वाटत राहा, पाहू पुढचं पुढं पाहू. मायबाई महाराज अंदर गेल्या आणि एकदम ध्यानस्थ अवस्थेत बसल्या. वंदनी महाराज त्या स्थितीचं वर्णन करतात, काय घडली ही चुकी कळेना मला, पाहतो परी तू दिसेना अगा विठ्ठला. त्या भगवंताला आराधना केली मायबाई महाराजांनी की पंढरीनाथ पांडुरंगा, तुझी जीवनभर आराधना केली आम्ही, एक वैष्णव म्हणून, एक भक्त म्हणून तुझी आराधना केली, मात्र आज ही कसा प्रसंग आमच्यावर ओलाटला देवा की आज आमच्या मठामध्ये आम्ही लोकांना अन्नदान देतो, पण त्या दानाकरता आमच्या मठातलं तूप संपलं. मायबाई महाराज चिंता दूर झाल्या आणि त्यांनी काय केलं तर मग देवाची आराधना केली, देवाची भक्ती केली, त्या ध्यानस्थ अवस्थेत राहिल्या, आतमध्ये मठामध्येच त्या बसून राहिल्या. बाहेर काय प्रसंग चालू होता त्यांना काही माहित नाही. अचानक एक व्यक्ती आला, तो बोलला सेवकगणांना की मी माझ्या बंडीमध्ये तापवलेलं तूप आणलं. सेवकांनी पाहिलं तर खरंच तापवलेलं तूप होतं. त्याला विचारलं, बाबा तू कोण, अचानक तू कसा काय प्रकट झाला आणि तुला कोण सांगितलं? तर तो म्हणायचा, माझं नाव कृष्णा गवळी आहे म्हणे. त्याचं नाव होतं कृष्णा गवळी. त्यांनी सांगितलं, तर तू कुठे कामाला आहे? तर मी भुर्जी गवळ्याच्या इथे मी कामाला आहे म्हणे. त्याच्या इथे मी गाई गुरे राखतो. तर भुर्जी गवळ्यांनी मला सांगितलं की मायबाई महाराजांच्या मठातलं तूप संपलं, तू कृष्णा जा आणि ते तूप नेऊन दे. मग त्या सेवकांनी ते तूप उतरून घेतलं खाली. फार सुंदर असा प्रसंग झाला. सर्वांनी लगेच बालट्या भरल्या आणि तूप पुन्हा वाढायला सुरुवात केली. तर त्या व्यक्तीला सेवकगणांनी हात धरला त्याचा, अरे गवळी तू बस म्हणे, तू जेवण कर. तो बोलला, नाही नाही, मला फार उशीर होत आहे, मला फार काम आहे. असंच म्हणून त्यांनी बंडी वापस घेऊन गेली. तर मायबाई महाराजांना हा प्रसंग आतमध्ये जाऊन सांगण्यात आला की तूप आलाय, तुम्ही चिंता नका करू. मायबाई महाराज फार आनंदित झाल्या. त्यांनी सांगितलं की आता तूप वाढत चला, काही चिंता करू नका, आपल्याजवळ भरपूर आहे, भगवंतानीच त्याला असं पाठवलं असावं असं त्यांना वाटलं. मग रात्र उलटली, सेवकगणांनाही मायबाई महाराजांनी स्वतः वाढून 1-2 वाजता जेवू घातलं. सकाळचा प्रसंग आहे, तो भुर्जी गवळी आपली बंडी घेऊन जात होता.
तेव्हा मायबाई महाराजांनी त्याला आवाज दिली, अय गुरुजी म्हणे इकडे म्हणे. तो आला, पाया लागला आणि बोला म्हणे मायबाई, काल म्हणे एवढ्या रात्री तू तुपाच्या गाडा कशा पाठवल्या रे म्हणे. मायबाई महाराज तो म्हणे मायबाई मला माहीतच नाही म्हणे, मी कधी पाठवलं म्हणे. मायबाई महाराज समजले की हे कोण होतं. हा तो पंढरीश पांडुरंग परमात्मा होता, जो मायबाई महाराजांच्या एका भक्ताची लाज राखायसाठी तो एवढ्या दुरून, तो पंढरपूरहून आला होता, धावत आला होता. त्याचं नाव कृष्ण गवळी होता. त्याची भाषाही तेव्हा सेवकगणाला समजत नव्हती, असं वर्णन साहित्यिकांनी केलं आहे की त्याची भाषाही समजत नव्हती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी फार दूरचा आहे म्हणे, इथचा रहिवासी नाही. म्हणजे तो कृष्ण गवळी कोणता, तो वृंदावनमध्ये गाई चारणाला, भागवतामध्ये वर्णन आहे, ज्याच्या 9,09,999 गाया ज्याच्या घरी आहे, नंद बाबाचा जो पोर आहे तो वृंदावनेश्वर, तो भगवान पंढरीनाथ आला होता मायबाई महाराजांच्या सहाय्यतेसाठी. हा संतांचा अधिकार असतो, हा भक्तांचा अधिकार असतो, हा वैष्णवांचा अधिकार असतो. हा कृपेचा सार कोणता, तर ही गुरु परंपरेची कृपा आहे. वंदनीय महाराज म्हणतात, ज्ञानराज माझी गुरुमाऊली, त्यांच्या कृपादृष्टीची सावली, परंपरेने फळाशी आली ग्रामगीता रूपाने. ही ग्रामगीता काय, तर माझ्या गुरु परंपरेचं फळ आहे. ही गुरु परंपरा कुठून प्रारंभ झाली, तर आदिनाथापासून, आणि त्याच्या मध्यामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज आणि मग श्रीमद परमहंस सद्गुरू आडकोजी महाराजांपर्यंत ही जी गुरु परंपरा आली, ती गुरु परंपरेचं हे फळ आहे. आणि ही मायबाई कोण आहे, तर मायबाई माता माझी सर्वाभूती पाणा पाणी पाजी, मने दास तुकड्या याची भक्ती ना तुझी. माझी भक्ती दुसरी नाहीच आहे म्हणते वंदनीय महाराज. ते सात बंधूंचं जेव्हा वंदनीय एक वरखेडचा प्रसंग आहे, आपले साईबाबा समाधिस्थ झाले तेव्हा वंदे श्रीमद परमहंस आडकोजी बाबा खूप रडले, म्हणे माझा भाऊ गेला, माझा भाऊ गेला. ज्यावेळेस गजानन बाबा समाधिस्थ झाले, श्रीमद परमहंस आडकोजी बाबा तेव्हाही फार रडले की माझा हात गळून गेला म्हणे. तेव्हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी विचारलं, बाबा तुम्ही म्हणता की साईबाबा तुमचे भाऊ आहे, तुमचे गजानन बाबा भाऊ आहे, म्हणजे तुम्ही किती भाऊ आहे? त्यावेळेस श्रीमद परमहंस आडकोजी बाबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्यांनी पूर्ण संवाद आपल्या शिष्याला सांगितला. गुरु शिष्य एका स्थळीचे भिन्न नाही पाहता मुळीचे, सुख संवाद चालिती भिन्नत्वाचे रंग रंगुनी आणावया. ग्रामगीतेतली.